जमता गिज
हम्म, माका न जमाक झाला काय.
ता तुका माहिती आणि पुणग्याक माहिती आणि तुझ्या गोवाक माहिती.
हम्म. जमून घेऊचा पर्याय नाही.
परी
चालू आहे.
म्हणजे तेल गरम होण्याआधीच त्यांना मोहरी विरी टाकून मोकळा झाला.
तेल गरम झालेलं आहे.
मग
बघ,
मोहरी खूप.
आवाज नाही येलो तो चरचर चरचर.
आता येतो बघ.
गॅस गॅस ती शून्यावर करत.
तुझं कोण जेवण शिकवलं ना कोण तुका?
या बघ, दिसता ना.
बरोबर आहे तुझं. म्हणजे आधी आधी मोहरी टाकायची मग गॅस पेटवायचं.
चायनीज अर्धा.
कर ना हे पुणग्या बघित तकडे व्हिडिओत काय करता असं असं उडव कडे हातात घे दाखव ना एक एक कर. हा उडव उडव तकडे, हा उडव. अरे सही आहे. असं वर आता वर फेक आणि हा हा केक फेक.
गरम गरम थांब गरम.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले स्वागत करतोय. आणि आता बाबू गेलाय आग्रात काजू काढायला. जी आपली काजूची बाग या आधी आपली दाखवलेली होती तिथे काजू पाडवतोय आणि मी पण तिथेच चाललो आहे. पण तेवढ्यात भाऊजी भेटले वाटेत. ते बोलले की घरात पूनम तर नाही आहे, म्हणजे जेवणाची संपूर्ण जबाबदारी आज पुष्पावर आहे. तर एक तर फेरी बनताच पुष्पाकडे, म्हणून आधी पुष्पाकडे जाऊया आणि मग आग्रात जाऊया. चला आता दबक्या पावलान जाऊ खोया.
कोण रिंगा ह्यो बिनू
<laughs> दिस दिसलो तुका कॅमेरा?
मग
हुशारच. मग आज जेवणाची संपूर्ण जबाबदारी तुझ्यावर आहे असं मला वरती खबर मिळाली, म्हणून म्हटलं जाऊया, काय बनवते मेनू बघूया.
हम्म. मेनू काय नाही, कोबीची.
म्हणजे उपाशी मारणारच की?
होय, त्यांका उपाशी नारच काय
<laughs> वाटायचं गो कसं तरी. तसं ते लंका माहीत आहे, पुष्पान जेवण केलं ते मुकाटपणे खाणारच, दुसरं ऑप्शन नाही त्यांच्याकडे. उपाशी राहण्यापेक्षा जेवण <laughs> हां बिनमुकाट खाल्लेलं बरं.
जेवलेला बरं. काय सांगता, जसं का माझ्या माणूस करू घेत नाही.
<laughs> तर तुका पण माहीत आहे, माका पण माहीत आहे, प्रेक्षकांका फक्त माहीत नाही.
हम्म.
<laughs>
हे जाडच वाटत जर पर्यंत
झालं वा वाटप जाड केलं ना मग. अरे खात्री आहे माझी तुझ्यावर, <laughs> टेन्शन नाही. <laughs> तुझी जरी तुझ्यावर खात्री नसली तरी माझी आहे तुझ्यावर बरोबर खात्री.
हे मला माहित आहे, धान्य बाय
मग पंकज भाऊजी काय बोलवते त्या व्हिडिओवर?
त्याच्या बघले नाही असलं तर
नाही अजून खबर नाही. मग काय म्हणतेस, पूनमताई कुठे आहे?
काय म्हणू. नंदनच्या परीक्षेत गेला.
ता परीक्षा देऊ गेला मग?
ता नाही, नंदन गेलो त्याच्यासोबत.
हां सोबत जमता गिज
हम्म, माका न जमाक झाला काय.
ता तुका माहिती आणि पुणग्याक माहिती आणि तुझ्या गोवाक माहिती.
हम्म.
<laughs>
जमून घेऊचा पर्याय नाही.
परी हा आता आपण आज करायचं. हम्म. काय मेनू काय सांगितलंच नाही.
टमाट्याचा सार, कोबीची भाजी.
आणि व्हेज? आज व्हेज देतो त्यांका?
मग होय काय मासे विषय नाही दिलेत नाही मासे.
मेलस काय तुका दिले नाही मग जाऊन आणायचे. आता एवढी ती येणार ती कामा गेली आहेत ती.
ती खातील हेच हवे.
हम्म. तुका बरोबर तुकडी लागता माशाची, तुझ्या अंगावर इला की मग तुका नको. <laughs> बरा येतं आग्रा.
तुझा
चल जरा चार काजी काढ,
माझा जेवण उचा येती.
चल ग.
रील काय ते का ते सांगा ते.
आ आज पहिल्यांदा? अरे सही आहे सही आहे, कॉन्फिडन्स वाढलो तुझा. चला चला भेटूया आपण थोड्याच वेळात. चला बाय बाय.
Bye bye.
तर मित्रांनो आता पुष्पाची खबरबात घेऊन आता जाऊया आग्रात. आणि बाबलो कधीपासून वाट बघित असणार आणि मी हय टाइमपास करत होतो. माका वाटलं काजी काढता, मोबाईलवर डाव टाइमपास चालू आहे, ढवळता फोन मला दाखवते. बरा झाला.
काळजी मला तर बघितलं.
काय चला काका बोलले तो तकडे काजी पाडवता जा तकडे, तेका मदत कर.
काजी पाडी काजी पाडीत नाही आता उन्हाचे.
हं? काय काजी पाडूक सांग, पा पाका पाठवल्यानी
खायचे काढून झाले सकाळी.
घरात ना.
हम्म.
छान चाललंय ड्युटी तुझी.
हम्म. मस्त झाले. मस्त मारतय. हा ही बघ आता किती येते ती बघ.
अजून एक झोपायला लावायचं, मी पण झोपलो असतो. छान जागा आहे झोपण्याची.
बाबा गंगा माका आवाज इलो तुझो पाठी ते लपत छपत येणार माहिती होतं.
हा तो खया भैया खया मग
तो नाही तो येत नाही खाली, त्याका माहिती आहे व्हिडिओ करतले. तुमच्याकडे गेला
अरे पुणग्या नाही, पुष्पा जबाबदारी जेवणाची. काजू बिजू काढ चल.
काढूचे हो, आता नाही येत काढूचे. जा बघ जा, फिरन बघ जा जा. काळे झाले काजी, नुकसानच नुकसान आहे सालं.
हम्म. <laughs> कधीतरी प्रॉफिट मध्ये ये.
साला प्रॉफिटच नाही, नुकसान.
<laughs>
पाच की सहा वर्षांनी काजी धरलेत, पण यंदाची काजी बघशाल तर तुम्ही म्हणशाल दोनदा हे झोपाळ्यावरनं पडले, दोनदा रशी तुटली, धमक्कन मेल्या एकदा कोण जेजारलो रो बाबा माझ्या.
तेव्हा बोंडाच होत नाही असे होतं.
हां, अशी बोंडा नाही होते का?
काळे होतं तरी लाल.
धरले अतन, पण ह्याच्यात तयार नाही होणार ते.
हो सगळे तसे झाले नाही रे. हे बघ धरले बघ असे.
मग घळच्या घळा उपयोगाचे आहे.
मग करूचे काय ते त्या दिवशी दुकानदारानं पाठी पिटाळले.
मग भाजीची तरी काढ. <laughs>
हे काच मरणाची धरलेली काढून संपले नसते. अशा झाले काजी काजी असे तरी हो पांढरे दिसत नको. हे बघ, असे हो बघ. हे काळ वाढले हे बघ.
घेत नाही दुकानदार.
ते पाठी देत नाही.
आपण स्वतः लावायचे आणि घर विकायचे मग.
मला ऐकून
अरे <laughs> जाऊ दे, तू भाजीची तरी काढ, काम फिनिश कर. <laughs>
ते आता नको भाजी आज नको, आज रविवार आहे.
कोण रे तो एवढा केकट्टा?
त्यांनी लावून ठेवलं ना.
तुझा तुझा बघून त्यांना लावला ना आता.
मोर करपाक लागलो रे. ते माळ धरले खालचे. काय काय त्यांचा
माड ना, माड बघू आता.
पुस्तक धरा का यंदा नारळ चाळीस रुपये पन्नास रुपये बाबा माझे.
गावात तुमचे कसे काय महाग काय कळत नाही नारळ.
मुंबईत स्वस्ता.
मुंबईत तो ठीक आहे, हय तुमचं घर गा नारळ पीक
होय चाय बघ जा कोणाकडे नाही चाळीस रुपये का नाही.
नारळ पिकता म्हणजे नारळांचे दर कमी नको.
नारळच नाही.
मग आता नारळ खाऊचे बंद करूचे लागणार, शेंगदाणे विंगदाणे खाऊक लागणार.
हम्म
<laughs>
शेंगदाणे घाला कुठ.
चल काय आता करतं, आता काय करतं करणार काय, बसन मोबाईल ढवळतं.
आता मी काय एक एक दीड वाजेला बघ. वांडर तरी येते बाबा, कधी येतात त्यांचा पत्त्या नसता. वाडी चारी बाजूने वांडरांची वाडी आहे.
एका वांडराक ना तू खाऊ पिऊ घाल, तेका कळाल भाई ह्यो माणूस खाऊ पिऊ घालणार हा. दुसऱ्यांका पिटावून लावीत तो. दणकट काहीतरी वांढरं बघ,
सगळी अख्खी गँग येत नाही तेका खायच पहिली.
दणकट बघ खायचो तरी.
हो दणकट.
<laughs>
मग अशा अशा गेले जे थै ना थंयसून तसे तसे वर तकडे नेऊन लावले डायरेक्ट कुणग्यांच्या घराच्या तिकडे.
ही खायची नवीन वाढ.
चपलाची माझ्या ग्रीप गेली हम्म तेव्हाच घसरत
पुष्पाच्या जेवणाच्या टायमात गेलं तर मीठ बीठ जास्त घालीत हा तिकडे.
मग हा आईला कायम रडी आता कोबीचीच भाजी करीत असा, बाकी एका काही येतच नाही.
झाला
नारळ महाग झालं घालू नको एवढं.
हो.
हम्म ह्याचा मे मे पाणी होती.
तब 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 कोबी खाऊक गेला.
काय
मगासपासून काय करतोच एक तास झालो नी हयच.
अजून तांबट्याचा सार झाला नाही.
झाला टमाटाचा सर
काय रे बाबा, एवढ्यात पुणग्यान सगळा फोडणी बिडणी घालून कंप्लीट बसान राहुला असता.
भोय येऊ झालो.
मग गोवा तर येत माशाच्या आशेन <laughs> आणि
ये ना.
माशी काय ना.
कोबीची भाजी खाणार. <laughs> ग्याल त्याच्यासमोर मूड ऑफ त्याच्यासोबत. तू कसं वाटतं आम्ही इल्यावर तुका बरं वाटतं की टेन्शन येतं काय?
तुका
<laughs> अरे मगाशी खरं आहे का विचारलं ना जाता जाता रील कधी करूचो म्हणून, रेकॉर्ड पण झालेला आता मगाशी इले त्या रील कधी करूया असं विचारलं ना.
कधी कर ते चोरी कसलं करता
तुझं आणि पंकजचं करूया एक रील, व्हायरलच होईल.
त्यांचं नको.
बरोबर.
ते येवचे नाही.
तू मस्को लाव जरा. तू आता राखण्याचं काम बंद झालं तुझा
काय फुकटचा जाऊन बसाचा मग.
मग आमच्या तरी जाऊन पळय
म्हणजे यंदा ना, म्हणजे तेव्हाच
कलमा नाही इली तर उगाच बसायचा, कलमा इली तरच जायचा हो.
मग यंदा नाही आहात
यंदा नाही, गेल्या वर्षी ना.
मग असं कसं एक वर्ष आड करून येतात ना रे. त्या कलमा येऊसाठी ना त्याच्या मुळात ना पुणग्या विचार काय करूचा लागता.
हव्याचा लागता.
<laughs> माका तर जाम सांगता स्वतःच्या कलमांच्या ह्याच्यात काय करीत नाही, <laughs> दुसऱ्या ज्ञानाच्या गोष्टी जाम शिकवता. <laughs> आता बोल ना,
तो माका सांगा, माझा फक्त माका बाकी त्यांचा.
हो माझा चालू आहे.
म्हणजे त्याला गरम होण्याआधीच त्यांना मोहरी विरी टाकून मोकळा झाला.
तेल गरम झालेलं आहे बघ.
मग आवाज नाही येलो तो चरचर चरचर.
मोहरी खूप
आता येतो बघ.
गॅस गॅस ती शून्यार करत.
तुझं कोण जेवण शिकवलं ना कोण तुका?
या बघ दिसता ना.
बरोबर आहे तुझं. म्हणजे आधी आधी मोहरी टाकायची मग गॅस पेटवायचं.
तेका फक्त पिठी करूक शिकवलेली आम्ही तकडे. ती पण कशी प लसूण करपून घातलेले.
काय काय तोब तोबड्यावर पडणार होतं ते आता.
वरणात दिला टाकून. त्या कांदो टाक वरणात बघूया असो टाक म्हणजे ह्या काढाचा रंगा कोय काय गो
पोकळ पोकळत ते.
पैसे तू वरना टाक कांदो
असं टाक व
असो चायनीज वाल्यांसारखो. चायनीज वाल्यांचा अर्धा
कर ना. हे पुण्या बघित तकडे व्हिडिओत काय करता असं असं उडव कडे हातात घे दाखव ना एक एक कर. हा उडव उडव तकडे, हा उडव. अरे सही आहे. असं वर आता वर फेक आणि हा हा केक फेक
गरम गरम थांब गरम
तेल मग
गरम गरम होऊन दे गरम.
फेक फेकलं नाही असं वरून एकदा असं कॅच टाक ना.
बापरे जरा त्याच गो काढ
घो काय बघता व्हिडिओ बघून बघून पुणग्या बघणारा तेव्हा काहीतरी शिकात तुझ्याकडून गो.
भूक लागली आता आमका काहीतरी दी. माका ह्यो माका ह्यो तकडनं घेऊन इलो
मग मी
डब्यातला काय असा तर घ्यायचं.
पुष्पा बोलव बाबलो काय बाबल्याक बोलव, मी आपला आणलोय.
डब्यातला नको आमका पीठ मसाला
बंगाली खाजा
बंगाली खाज्या आमका गोड नको.
ते काय आम्ही जाऊची की
जोग रवा नाही तर म्हणून जेवूक नाही राहू.
आमका काय रावा तुका परत करूचा लागा त्या म्हणजे त्या हिशोबान काय तो डायलॉग मार.
मासा पण नाही बोलतो तेवढा बरोबर आहे.
जाऊची आम्ही.
जावा चला वाटेक लागला. नाही सांगते जेवूक राहा तर नको.
हा चल ये, थांबतो.
कोबीची कोबीची भाजी बघून नको म्हणतात की का.
ते मासे सोडून हय विचार करूचा लागत ना.
ए
आता कधी येतो बड्डे?
एप्रिलमध्ये
किती तारीख?
काय माहिती, त्याच्या लक्षातच राहत नाही किती तारीख असतात.
ते तुझ्या तरी आहे लक्षात गो, सांग जा.
तीस तारखेक कोणाचो पुष्पा?
हां हां तशी झाली येवती.
तीस
तो लग्नाच होतीस तर
हां मग येऊची आम्ही, मग येऊची आम्ही. हां पार्टी हा
पार्टी
कधीतरी करू मोठो बड्डे.
लग्नाचो बड्डे नको साजरो करता नाही.
बाबलो करता तुका काय झालं करू?
ते सदीने साजरेच करतो दोघांना. ती
शांत झोप लागतच नाही तशी.
हम्म ला कशी लागणार?
कशी लागा
हा पुष्पा लागात शांत झोपते का? हा गो
कशी लागा तुका लागता अशी
मग ताच
छान डोळे बघ कसे झोपून झोप नाही पण कसे तरी.
तुका जाऊ लागत अशी
काय झोप म्हणजे झोप नको की?
त्याला झोपत नाही हा.
हम्म. त्याची त्याची झोप पळाली या.
किती दिवस झोप.
हम्म.
तुझी नाही म्हणाली.
नाही बाबा झोप वय या आयुष्यात.
हो बरोबर आताकडे काय तर म्हणजे
आमचं अलारामच, त्यामुळे मग आता कसा तरी होईल राहतो, थरमरी भरता झोप.
हम्म.
झोप होई.
झोपल्याशिवाय मेंदू चालणार नाही.
हा
तू
माझ्यावर इलीच नाही.
एवढ्या लांब येऊ ती का पडले किती नाही घेतलं असतं.
<laughs>
सगळे चार घरा फिरत ती नाही हो.
इली तर उपयोग तिचा.
तुम्ही त्या पुलावर जाऊन राहायचा माशेवाल्यांची वाट बघी.
बरोबर तेवढा जाऊक नको की तुमका.
हो
तर मित्रांनो तर वाजले आहेत बघा पावणे एक जा हो गेलो.
जवा तेवढे वांडर खायला असते ना.
हम्म आणि या पिठावचा मार्गात ह्यो काय निघत नाही, मोबाईलमध्ये घुसलेलो हा कधीपासनं. तर मी जातोय.
मोबाईल मध्ये काय चालू कोण करत नाही.
तर तुका माहिती मोबाईलमध्ये काय चालू, आम्ही बघताव की काय गो, बरोबर ना.
हो
पुष्पाची भाजी होता कधीपासूनची, पण पुणगे येता खाऊ. हम्म पुणगे आता काय तकडे जेवा ना की घराकडे येणार आहे जेवण?
का माहित नाही आपल्याला.
तुका काय माहिती आहे, काहीतरी खबर ठेव घरातल्यांची, कोण खंय जाता खंय काय येणार की नाही. जेवण केलंच तरी त्याचा. <laughs> बरोबर आता.
तुका हात्यान ही ही
<laughs>
चल झाला ना आधी जम जा राहू दे.
कशा भाजी तयच काढून आणलं, भाजी करतोय आधी तरी.
हां, मी त्याका सांगितलं माझी काजी घाल पुष्पा भाजी कर.
शंभर रुपयात पंचवीस काजी हवे तर सांग.
आमका नको.
मी तुका शंभर रुपयात मग पस्तीस देते, तो पंचवीस देतो मी पस्तीस देते, बोल डील. मग तुका किती वयात?
शंभर रुपयात शंभर होईल.
शंभर रुपये मला माहितीच नाही.
एवढे नाही, पन्नास जास्ती असं मी आणले. चल
त्या रील्सच्या मागचं कशी टाकतं
लोकांक कळा काय कसो रील आम
त्यांका वाटतं खरोखरच मारतात की काय.
खंय मारलं त्यांना, जमिनीवर मारल्या ना ती काठी.
तू I रड बीड डोक्या बिक्या आपटायचा ना.
<laughs> हा तू जरा आई बी रडलं बिडलं असतं तो कोण काटला तर मग आवाज जमिनीवर मारल्याचा होतो तो, एवढी काठी मारल्या रवलं असतंस तू जागे
हम्म.
नाही मारले आणि एक बसली माझ्या सांगून.
कधी. <laughs> व्हिडिओ नीट बघ, ती अशी खाली मार मारलेली आहे काठी,
तू नाही मारली, त्यांनी मारली.
खाली मारलेली आहे काठी,
एक माझ्या बसली चुरचुरत त्याचं तुका काय माहिती.
ती त्याला नाही मारलं, ती मी मारलेलं.
हा तू ती ती
<laughs>
तू ती
मग तेव्हा काय कॅमेरा चालू नव्हतो,
हम्म.
हम्म, पण ती बसली
हातावर बसा का होई नाही तर.
काय वाचा बाई
मी जाते.
खबरा घालता तुमच्या बरोबर आम्ही राहा.
मी पण चल माका ऑर्डर येते ह्याच्याबरोबर.
चल बाय बाय, फिर मिलेंगे.
चला बाय बाय. हम्म, फिर मिलेंगे.
काय तर बरोबर कर, सोन काय तर घाल, सोन काय तर घाल गोवाक.
नाही तर काय बरोबर नाही करीत की. हम्म.
तर मित्रांनो अशा रीतीने गजाली बिजाली मारून आता आपण घराकडे जातोय. माका पण भूक लागलेली आहे, पावणे एक वाजान गेलेलो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या भागात अशीच काहीतरी मजा मस्ती घेऊन. तोपर्यंत बाय बाय.